श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या 28 डिसेंबरला तसेच 29 डिसेंबरला gurupushyamrut योग आहे. या दिवशी जर काही उपाय केले तर ते उपाय खूप प्रभावी ठरत असतात. पुष्य नक्षत्राचे स्वतःचे असे खास महत्त्व आहे. जेव्हा हे नक्षत्र गुरुवारी पडते तेव्हा त्याला गुरुपुष्य योग म्हणूनही ओळखले जाते. गुरुवारी भगवान विष्णूंबरोबरच बृहस्पती देवाची पूजा केली जाते, ज्याला सुख, वैभव आणि संपत्ती प्रदान करणारा मानले जाते. ज्योतिषशास्त्रात 27 नक्षत्रांचा उल्लेख आहे. पुष्य नक्षत्राचे स्वतःचे असे खास महत्त्व आहे. जेव्हा हे नक्षत्र गुरुवारी पडते तेव्हा त्याला गुरुपुष्य योग म्हणूनही ओळखले जाते. गुरुपुष्य नक्षत्रावर देवगुरु बृहस्पती आणि शनिदेवाचे शासन आहे. त्यामुळे घरात कोणतेही मंगल कार्य करण्यासाठी हे नक्षत्र अत्यंत शुभ मानले जाते. गुरु बृहस्पतीला पद, प्रतिष्ठा, यश, संपत्ती, शुभ आणि समृद्धीचे स्वामी मानले जातात. या नक्षत्रात केलेली खरेदी अक्षय राहते असे म्हणतात. शुभ नक्षत्रात थोडे पैसे गुंतवले तर त्याचा परतावा मोठ्या स्वरूपात मिळत असतो. भरपूर वेळा आपल्या घरामध्ये आर्थिक टंचाई ही जाणवत असते. पैसा हा येत नाही किंवा पैसा आला तर तो स्थिर राहत नाही, कुठेतरी वायफळ खर्च होऊन जातो. अगदी जिथे पैसा खर्च करण्याची गरज नव्हती तिथे देखील पैसा हा खर्च होऊन जातो किंवा आपण जी मेहनत घेतो तिचा मोबदला आपल्याला मिळत नाही. मग आपले पण मन नाराज होते. मग आपल्या घरामध्ये पैसा येण्यासाठी तर पैसा स्थिर राहण्यासाठी कोणते उपाय करावे ही सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तसेच या दिवशी जर सोने खरेदी केले तर त्याच्यामध्ये दुपटीने वाढ होते असे म्हणतात. त्यामुळे तुम्ही या दिवशी सोने आणि चांदी जरूर खरेदी करू शकता. आणि ज्यांना सोने चांदी खरेदी करणे शक्य नाही तर त्यांनी कोणत्या वस्तू खरेदी कराव्या ही देखील माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमधून देणार आहे. आपल्याला या गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी सकाळी लवकरच उठायचे आहे. मग तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल, कारण की आपण जेव्हा ब्रह्ममुहूर्तावरती एखादी सेवा करत असतो ना तेव्हा ती सेवा फलदायी ठरत असते. त्यामुळे तुम्हाला जेव्हा एखाद्या विशिष्ट दिवशी सेवा करायची असेल ना तेव्हा तुम्ही लवकरच उठा आणि ती सेवा करा. सकाळी आपण आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला 2 थेंब गंगाजल हे आवर्जून टाकायचं आहे. तसेच आपल्याला चिमूटभर हळद देखील टाकायची आहे. मग तुमच्याकडे हळकुंड असेल तर ते हळकुंड मिक्सरमध्ये बारीक करून त्याची हळद आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. आपण जर अशा हळद मिश्रित पाण्याने आंघोळ केली तर आपला गुरुग्रह हा बळकट होत असतो व आपल्याकडे धन संपत्ती येण्याचे योग देखील वाढत जातात. आपल्या आयुष्यामध्ये येणारे अडचणी अडथळे देखील दूर होत असतात. तसेच आपण गंगाजल देखील टाकायचे आहे. तुमच्याकडे जर गंगाजल नसेल तर आंघोळीच्या पाण्याकडे एकटक बघत राहावे, गंगा नदीचे स्मरण करावे आणि हर हर गंगे म्हणत आपण आंघोळ करावी. यामुळे आपल्याला गंगा नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्यफळ हे प्राप्त होत असते.
तुमच्या घरामधील सर्व व्यक्तींच्या, अगदी छोटे बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, या सर्वांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण 2 थेंब गंगाजल आणि चिमूटभर हळद ही आवर्जून टाकावी. यामुळे आपल्या आयुष्यात येणारे अडचणी, अडथळे, संकटे हे नक्कीच दूर होतात. तसेच मुलांची देखील प्रगती होते. त्यामुळे तुम्ही रोज जरी मुलांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकली तर त्याचा प्रभाव त्यांना लवकरच दिसून येईल. त्यांच्या अभ्यासामध्ये देखील प्रगती होईल आणि गुरुग्रह देखील बळकट होईल. जेव्हा आपला गुरुग्रह बळकट असतो ना, तेव्हा आपल्याला कशाचीच चिंता राहत नाही. आपली कामे ही आपोआप होतात, अडथळे संकटे हे येत देखील नाही. त्यानंतर आपल्याला दुसरी गोष्ट करायची आहे ती म्हणजे आपल्याला या दिवशी उंबरठ्याचं लेपन करायचं आहे. तर हळद आणि गोमूत्र मिक्स करून आपल्याला उंबरठ्याचं लेपन आवर्जून काढायचं आहे. तसेच आपल्या घराबाहेर लक्ष्मीची पावलं देखील काढायची आहे. लक्ष्मीची पावलं काढताना मग आपण जी रांगोळी काढणार आहोत त्या रांगोळीमध्ये एका पावलामध्ये हळद टाकावी तर दुसऱ्या पावलामध्ये कुंकू टाकावे. यामुळे माता लक्ष्मीचे आगमन आपल्या घरामध्ये होत असते. तसेच या गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी आपल्या घराच्या बाहेर अडगळ अडचण ही अजिबातही ठेवू नका. मग ज्या काही चप्पल असतील त्या तुम्ही चप्पल स्टँडवरती व्यवस्थित ठेवा, पण दरवाजाच्या लगेच बाहेर चप्पल ही ठेवू नका. जेव्हा आपल्या घराच्या बाहेर अशा नकारात्मक गोष्टी असतात तेव्हा माता लक्ष्मी ही घरामध्ये प्रवेश करत नाही. त्यामुळे तुम्ही या गोष्टीची जाणीवपूर्वक काळजी घ्यावी व चप्पल साईडला ठेवावी. तसेच आपण थोडेसे पाणी घ्यायचे आहे आणि त्यामध्ये थोडीशी हळद देखील टाकायची आहे आणि हे पाणी आपण बाहेर स्प्रे करायचं आहे. यामुळे नकारात्मक ऊर्जा ही दूर होत असते. आणि जर तुम्ही गावाकडे राहत असाल तर सडा टाकून तुम्ही रांगोळी देखील काढू शकता. यामुळे माता लक्ष्मी ही अत्यंत प्रसन्न होत असते. तसेच आपण आंब्याच्या पानांचं तोरण देखील दरवाजाला आवर्जून लावावं. मग 11 आंब्याची पाने घ्यायची आहे, तसेच 11 सफेद फुले घ्यायची आहे. प्रत्येक आंब्याच्या पानावरती आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. तसेच प्रत्येक फुलावरती आपल्याला हळदी कुंकू देखील अर्पण करायचं आहे. मग ही सफेद फुले आपण शेवंतीची फुले घेतली तरी पण चालेल. मग अशी आपण 11 आंब्याची पाने आणि 11 सफेद फुले एका दोरीमध्ये ओवायची आहे आणि हे तोरण आपल्या दरवाजावरती आपण आवर्जून बांधायचं आहे. यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे खेचली जाते. आणि जर तुम्हाला असे तोरण बनवणे शक्य नसेल तर तुम्ही फक्त 4-5 आंब्याची पाने देखील दरवाजाला लावू शकता. तसेच आपल्याला दरवाजा देखील स्वच्छ करायचा आहे. दरवाजावरती देखील आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. ओल्या कुंकवाने तुम्ही स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढताना जी स्वस्तिकची योग्य दिशा आहे त्या पद्धतीनेच आपण स्वस्तिक काढावे.
त्यानंतर आपल्याला माता लक्ष्मीची पूजा करायची आहे, सेवा करायची आहे. आपण एका चौरंगावरती लाल वस्त्र टाकावे. लाल वस्त्रावरती आपण अष्टदल कमळ देखील काढावे, कारण माता लक्ष्मीला अष्टदल कमळ अत्यंत प्रिय आहे.
त्यामुळे जेव्हा पण आपण माता लक्ष्मीची पूजा सेवा करत असतो तेव्हा अष्टदल कमळ हे तुम्ही आवर्जून काढावे. माता लक्ष्मीचा जर फोटो असेल तर फोटो देखील आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि जर मूर्ती असेल तर मूर्तीला तुम्ही अभिषेक देखील घालू शकतात. तसेच माता लक्ष्मीला आपण कुंकुमार्चन देखील या दिवशी आवर्जून करायचे आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये येणारे अडचणी, अडथळे, संकटे हे नक्कीच दूर होत असतात. तसेच आपण या दिवशी माता लक्ष्मीच्या एका मंत्राचा जप करायचा आहे की ज्या मंत्राचा जप केल्यामुळे आपल्या घरामधील आर्थिक टंचाई दूर होईल, दारिद्र्य दूर होईल, पैशांबाबतच्या तुमच्या ज्या काही अडचणी, अडथळे, संकटे आहेत ते पूर्णतः दूर होतील. तर आपल्याला ओम श्रीम ह्रीम दारिद्र्य विनाशिनी धनधान्य समृद्धिम देही देही नमः. मी परत एकदा मंत्र सांगते. ओम श्रीम ह्रीम दारिद्र्य विनाशिनी धनधान्य समृद्धिम देही देही नमः. या मंत्राचा आपल्याला 108 वेळा जप करायचा आहे. मग तुम्ही जपमाळेने देखील या मंत्राचा जप करू शकता आणि जर तुम्हाला हा मंत्र म्हणणे शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती, यूट्यूबवरती देखील हा मंत्र लावून देऊ शकता आणि मग तुम्ही या मंत्राचे स्मरण देखील करू शकता. अत्यंत प्रभावशाली हा मंत्र आहे. शुभयोगात या लक्ष्मी यंत्राचा जप केल्यास संपत्तीचे योग हे प्राप्त होतात, तसेच धनप्राप्तीचे योग देखील जुळून येत असतात. त्यामुळे तुम्ही या मंत्राचा जप हा आवर्जून करावा. तसेच तुमच्या घरामध्ये दक्षिणावर्ती शंख असेल तर या दक्षिणावर्ती शंखाची देखील या दिवशी पूजा आवर्जून करावी. या शंखाला भगवान विष्णू आणि लक्ष्मी आई यांचा आशीर्वाद आहे. असे केल्याने तुमचे जे काही अडकलेले पैसे आहे ते लवकरच मिळतील. भरपूर वेळा असे होते की आपले पैसे एखाद्या ठिकाणी अडकतात आणि ते परत मिळत देखील नाही. आपल्यालाच अगदी ते पैसे आपलेच असून मागायची लाज वाटते. मग अशा वेळेस तुम्ही हा उपाय आवर्जून करून बघावा, कारण हा योग परत पुन्हा लवकर जुळून येत नाही. त्यामुळे तुम्ही या दिवशी दक्षिणावर्ती शंखाची पूजाही जरूर करावी. तसेच या दिवशी आपल्या घरामध्ये जर अन्नपूर्णा माता असेल तर अन्नपूर्णा मातेची देखील पूजा करावी, ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदते आणि घरामध्ये अन्नाची कमतरता कधीही भासत नाही. तसेच या दिवशी आपल्याला आपला किचन ओटा देखील स्वच्छ करायचा आहे आणि आपल्या गॅसची देखील आपल्याला पूजा करायची आहे. मग तुम्ही गॅसवरती जी शेगडी आहे तिच्यावरती स्वस्तिक हे आवर्जून काढावे. तसेच हळदी कुंकू अर्पण करावे, फूल देखील ठेवावे आणि मनोभावे प्रार्थना करावी. आपल्या घरामध्ये कधीच कसली कमतरता भासू नये अशी तुम्ही प्रार्थना करावी. यामुळे आपल्याला अन्नपूर्णा मातेचा देखील आशीर्वाद हा मिळत असतो. तसेच दुकान किंवा व्यवसाय क्षेत्रासारख्या कामाच्या ठिकाणी जर तुम्हाला यश मिळत नसेल, भरपूर मेहनत घेऊन देखील व्यवसाय हा व्यवस्थितरित्या चालत नसेल, दुकान किंवा व्यवसाय अगदी बंद पडण्याच्या मार्गावरती आलेला आहे, तर अशा वेळेस आपण या गुरुपुष्यामृत योगाच्या मुहूर्तावरती पारद लक्ष्मीची मूर्ती स्थापित केल्यास संपत्ती व समृद्धी मिळते. असे केल्याने व्यवसायाला गती मिळते. मग तुम्ही या दिवशी पारद लक्ष्मीची मूर्ती घरी आणू शकता आणि व्यवसायाच्या ठिकाणी ठेवू शकता. यामुळे आर्थिक संकटे देखील दूर होतात. तसेच नोकरी मिळवण्यासाठी किंवा नोकरीमध्ये प्रगती होण्यासाठी गुरुपुष्य योगात पारद लक्ष्मीची पूजा तुम्ही आवर्जून करावी. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. धन्यवाद.